नमस्कार मित्रांनो, खूप खूप अभिनंदन. जे पण विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत तलाठी भरतीचा जिल्हानुसार निकाल कसा पाहायचा ते पण बघणार आहोत. आणि जे विद्यार्थी मित्रांनो सिलेक्ट झालेले आहेत तर ऑनलाईनच त्यांचा आपण सत्कार करत आहोत, ऑनलाईन त्यांना घरपोच गिफ्ट पाठवत आहोत. तर ज्या पण विद्यार्थ्यांनी मित्रांनो EXAMWADIचे आता भरपूर विद्यार्थ्यांनी मला पाठवलेले आहेत, त्यांचे सिलेक्ट झालेले मित्रांनो त्यांचं नाव यादीमध्ये कितव्या पेजवरती आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते नाव आणि तुम्ही अभ्यास कसा केला, तुमची स्ट्रॅटेजी काय आहे, तर ती स्ट्रॅटेजी आपल्या EXAMWADIच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेला आहे. तुमचाही मित्रांनो यथोचित सत्कार केला जाईल EXAMWADIच्या आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत. जे पण विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत पुन्हा एकदा मनापासून मनापासून त्यांचं खूप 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 अभिनंदन. आणि सर्व जे काही निकाल आहेत मित्रांनो हळूहळू हळू लागत आहेत. सर्व वेबसाईटची आपण चेक करून आपल्या टेलिग्राम चॅनलवरती त्या ठिकाणी टाकत आहेत. तत्कालीन तुम्हाला जर पाहायचं असेल तर कसं पाहायचं, जसं की आता कोणती पण एखादी वेबसाईट असू द्या, म्हणजे तुम्हाला समजा पुणे जिल्ह्याचा पाहायचा असेल, ओके, तर काय करायचं, पुणे जिल्हा वेबसाईट एवढं फक्त गुगलवरती टाका, तुम्हाला पुणे जिल्ह्याची वेबसाईट सुरुवातीला दिसून जाईल. आता जसं की साताऱ्याचं आपल्याला पाहायचं आहे, प्रत्येकाला साताऱ्याची वेबसाईट माहितीच असेल असं नाही, फक्त काय करा गुगलमध्ये मित्रांनो सातारा वेबसाईट एवढं फक्त टाका, सातारा वेबसाईट टाका आणि सर्च करा. तुम्हाला पहिल्याच ठिकाणी मित्रांनो जसं की या ठिकाणी सातारा डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट असं तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर बघा खाली रिक्रुटमेंट हा सेक्शन आहे, ठीक आहे, रिक्रुटमेंट हा सेक्शन आहे, तर या सेक्शनवरती जावा, तुम्हाला मित्रांनो त्या ठिकाणी त्याचे निकाल लागलेला आहे किंवा नाही ते तुम्हाला समजून जाईल. रिक्रुटमेंट या ठिकाणी गेले की आपल्याला या ठिकाणी बघू शकता तलाठी रिक्रुटमेंट दोन हजार तेवीस सिलेक्शन आणि वेटिंग लिस्ट. तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो हे आज हे काय झालेलं आहे, लिस्ट लागलेलं आहे, सात एम बीची ही पी डी एफ आहे. तर ही पी डी एफ आपण डाउनलोड करूया. डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी आपण त्याला ओपन करूया मित्रांनो. ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आपण बघू शकता स्पष्टपणे आपल्याला कॅटेगरी वाईज जसं की अनुसूचित जमातीचे हे उमेदवार या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत, वीस उमेदवार आहेत आणि या ठिकाणी आपण प्रत्येक त्यांची वेटिंग लिस्ट पण लगेचच लागलेली आहे. जसं की हे वीस उमेदवार आहेत आणि वेटिंग लिस्ट या ठिकाणी सतरा लागलेले आहेत. आणि त्यांनी काय सूचना महत्त्वाचे दिलेल्या आहेत मित्रांनो की बाबा ही जी काही निवड झालेली आहे, नाव आलेलं आहे म्हणजे लगेचच तुम्ही दावा करू शकत नाही की माझं आता मी तिथं मला घ्याच, कारण या ठिकाणी पुढची पण काही मित्रांनो महत्त्वाची प्रक्रिया राहिलेली असते. काही नाही काही पात्र नसतानाही ज्यांचं ग्रॅज्युएशन नाही त्यांनी पण फॉर्म भरलेला असतो, मग त्यावेळेस तर त्यांना रिजेक्ट नाही केलं जात. परंतु आता इथं तुम्हाला अंतिम जी तुमची का ओळख उमेदवाराची, बाबा तोच उमेदवार आहे का, त्याची कागदपत्र योग्य आहेत का, सगळी डिटेलमध्ये तुमची काय आहे तपासणी केली जाणार. चुकीची जर माहिती आढळली तर त्याला काय केलं जाईल, त्यामधून बाद केलं जाईल आणि पुढचं जे वेटिंग लिस्टमध्ये आहे प्रत्यक्ष यादीमध्ये तर त्या उमेदवाराला संधी देण्यात येईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग हे सगळं तुमचं फायनल चेक होणार, म्हणजे जवळपास नाव आलं म्हणजे नव्याण्णव टक्के तर तुमचं झालेलंच असतं. वन पर्सेंट ते फॉर्मॅलिटी राहिलेली असते की बाबा तुम्हीच आहे का, तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित आहे का, हे सगळं तुमचं काय केलं जातं ते चेक केलं जातं. त्यामुळं पुन्हा एकदा हे सर्व उमेदवारांचं मनापासून मनापासून अभिनंदन मित्रांनो. आणि अशाच प्रत्येक जिल्ह्याची वेबसाईट आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा टाकणार आहे. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रत्येकाने काय करा मित्रांनो, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा, म्हणजे तिथं तुम्हाला सर्व जिल्ह्याच्या पी डी एफ तुम्हाला भेटत राहतील. जसं जसं निकाल लागेल तसं तसं मी टेलिग्राम चॅनलवरती आपल्या निकाल हा अपलोड करत जाईल.
सोबतच ज्या विद्यार्थ्यांचं पण सिलेक्शन झालेलं नाही काही सुद्धा मित्रांनो ताण घेऊ नका, भरपूर साऱ्या परीक्षा आहेत. जिल्हा न्यायालय भरतीची सुद्धा मित्रांनो तयारी आपली जोरदार राहू द्या, भरपूर अशी मोठी संधी आहे मित्रांनो. त्यामुळे याची जर तुम्हाला परिपूर्ण तयारी करायची असेल तर आपलं न्यायालय चालण्यासाठी संपूर्ण मार्गदर्शक घ्या आणि एकदम टू the point एकाच ठिकाणी सर्व डिटेलमध्ये तुम्हाला दिलेला आहे. ई बुक दिलेला आहे, आठ हजार प्रश्न जवळपास मित्रांनो सविस्तर स्पष्टीकरणाचं दिलेले आहेत, एकशे पन्नास ऑनलाईन टेस्ट दिलेले आहेत, व्हिडिओ लेक्चर दिलेला आहे, फक्त दोनशे पंधरामध्ये अवेलेबल झालेला आहे. तर हे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एकशे शहात्तर या नंबरला दोनशे पंधरा फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंटचा ॲक्सेस दिला जाणार आहे. त्यामुळे नक्की याचा तुम्ही लाभ घ्या. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.